चिंचोली गावातील नळ योजना व पाणी पुरवठा समस्या सोडवण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्याबाबत ग्रामस्थांनी मागणी केलेली आहे आणि त्यामुळे आज 25 जानेवारी 2025 रोजी सर्व ग्रामस्थ ग्रामपंचायत कार्यालय मच्छिंद्रनाथ चिंचोली येथे आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. त्यांचं या बाबतीत काय म्हणणं आहे ते आपण थोडक्यात ऐकून घेऊ.
आज मच्छिंद्रनाथ चिंचोली येथील ग्रामपंचायत समोर आम्ही सर्व ग्रामस्थ उपोषणाला, अमरण उपोषणाला बसलेलो आहे. आमच्या मागणी आणि मुद्दे की बा, पहिला प्रश्न आहे की आमच्या ग्रामपंचायतमध्ये जलजीवन मिशन अंतर्गत जी काही कामे झालेली आहेत, ती अपूर्ण अवस्थेत आहे आणि ती निकृष्ट दर्जाची झालेली आहे आणि पुन्हा त्यामुळं काय झालेलं आहे, रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. तो एक मुद्दा झाला. दुसरा मुद्दा म्हणजे गावातील पेयजल योजनेचा प्रश्न आहे, भीषण परिस्थिती आहे आणि खाजगी पाणी पुरवठ्याद्वारे 500 रुपये महिन्यानी ग्रामस्थ पाणी घेत आहे. त्यामुळं वर्षाकाठी इथल्या गावातील कमीत कमी 10 ते 12 लाख रुपये खर्च होत आहे. तरी ग्रामपंचायत याकडे कुठल्याही परिस्थितीत लक्ष देत नाही आहे आणि निकाळजीपणा आहे. म्हणजे ग्रामसेवक असो, सदस्य असो किंवा सरपंच असो, हे पण ग्रामस्थाकडे लक्ष देत नाही. गावाच्या बाजूला तलाव भरलेला आहे, म्हणजे गावाशेजारी उशाला तलाव आहे, सर्व गाव उपाशी आहे, अशी परिस्थिती आहे पाण्या वाचून. आणि पुन्हा तिसरा मुद्दा आमचा असा आहे की मच्छिंद्रनाथ चिंचोली येथील सर्व जे ग्रामस्थ आहे त्यांची पुन्हा एक मागणी आहे की बसस्टँडजवळील जी लव्हार वस्ती राहत आहे, लव्हार लोक राहतात, त्यांना पण जलजीवन अंतर्गत पाणी पुरवठ्याची पाईपलाईन टाकण्यात आलेली नाही, त्यांना पण ती टाकण्यात यावी असं आमची एक सरपंच, ग्रामसेवक यांना मागणी आहे की जेणेकरून तिथं त्यांना पाणी पुरवठा व्हावा आणि त्यांचा प्रश्न मार्गी लावा. पुन्हा आमचा पाचवा प्रश्न असा आहे की 15व्या वित्त आयोगाअंतर्गत जो काही निधी आहे, आज 15व्या वित्त आयोगाचा जो काही निधी आहे कमीत कमी 1.5 ते 2 कोटी रुपये आहे. त्या अंतर्गत कुठल्याही प्रकारचे चिंचोलीमध्ये कामं झालेली नाही. ह्या 4 वर्षाचा कालखंड उलटून गेलेला आहे, तरी ह्या चिंचोलीमध्ये कुठल्याही प्रकारचं नियोजन नाही, ग्रामसभा पण घेत नाही. ग्रामसभा झाली तरी गावकऱ्यांना माहीत होत नाही. आणि जर ग्रामसेवकला जर सदस्य लोकांचा विरोध असेल, सरपंचाला ग्रामसभा घेऊन त्यांनी कामं करण्यात यावी. म्हणजे भारतीय संविधानानुसार ग्रामसभा ही सर्व याच्यापेक्षा श्रेष्ठ आहे, जेणेकरून त्यांना ग्रामसभेमध्ये मुद्दे घेऊन ठराव घेऊन कामं करता येतात, पण ते पण करत नाही. आज आम्ही इथं उपोषणाला बसला आहोत. कुठल्याही प्रकारचा शासकीय कर्मचाऱ्याने आमची दखल घेतलेली नाही. ग्रामसेवक असो किंवा तलाठी असो किंवा सरपंच असो, आम्हाला एक फोनसुद्धा आलेला नाही. आम्ही त्याकरता इथं अमरण उपोषणाला बसलेलो आहे. जोपर्यंत आमचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही इथून उपोषण सोडणार नाही, हटणारही नाही. ही आमची अशी माझ्यातर्फे सर्व ग्रामस्थतर्फे ही मागणी आहे. आणि जे काही माझी सहकारी आहे ते पण बोलतील, त्यांचे काही प्रश्न असतील ते पण मांडतील.
आजपर्यंत गावामध्ये एक कोणताही विकास झालेला नाही. गावातले पूर्ण रस्ते खराब आहे. जलजीवन योजना वापरले त्याचा अजून गावात एक काही थेंब पण पाणी आलेलं नाही आहे. 10 वर्षापासून गावामध्ये पाईपलाईन असून, विहीर असून, सगळ्या काही गोष्टी असून पाणी गावात येत नाही. दोहीकडे तळे आहे, तळ्यापासून आम्हाला गावात पाणी नाही आहे. गावकरी सगळे त्रस्त आहे.
बोला, तुम्ही बोला.
अरे नाही नाही, बोला काय.
15 वर्षापासून बंद असलेली नळ योजना तातडीने सुरू करण्यात यावी. जलवाहिनी योजना तातडीने कार्यान्वित करून गावातील नियमित पाणी पुरवठा सुरू करावा. जल जीवन योजनेमुळे खराब झालेले गावातील रस्ते तातडीने दुरुस्त करण्यात यावे. पाणी पुरवठा योजनेचे कायमस्वरूपी व नियमित देखभाल व्यवस्था करण्यात यावी. बस, ही आमची एवढी मागणी आहे गावात.